माझे नमस्कार. मी आर्यन संजय वाघाडे, वर्ग 8वा कसा विद्यार्थी. आज मी तुमच्यासमोर 30 डिसेंबर 2025 रोजी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे जीवन व कार्याबद्दल सांगणार आहोत. डॉक्टर पंजाबराव देशमुख हे महाराष्ट्राच्या इतिहासातले एक समाजसुधारक होते, ज्यांचे जे जन्म 28 डिसेंबर 27 डिसेंबर 1898 रोजी महाराष्ट्राच्या इतिहासातील एक क्रांतिकारक जन्मला, ज्याने या जगाला शेतकऱ्यांसाठी काय कार्य मोठे वाटे केले, ज्यांनी आपल्या जीवनातील प्रत्येक वेळी आपला विचार न करता आपण दुसऱ्याला काय देऊ शकतो, या जगाला आपण काय करू शकतो, ज्यामुळे ह्या जगाचे प्रत्येक व्यक्तीला आनंद मिळो. ज्यांनी लहानपणापासून गरिबीतून निघाले आणि मोठेपणी प्रत्येक गरिबाला शिक्षण प्राप्त करून दिले. शेतकरी हा शिक्षित होईल तर आपल्या आत्मनिर्भर पायावर उभा राहील, ज्यामुळे देश प्रगतीवर होईल. ज्यामुळे शेतकरी आज बी प्रत्येक शेतकरी त्यांना आठवण करतो आणि भारत सरकार हे बी त्यांना आठवण करते, ज्यामुळे 125वा नाणी हे त्यांच्या जयंतीमुळे काढली गेली आणि आज प्रत्येकजण त्यांना प्रेरणा घेऊन श्री शिवाजी शिक्षण संस्थामध्ये आज प्रत्येक विद्यार्थी त्यांना आपली प्रेरणा घेऊन भारताचा एक आनंदी नागरिक म्हणून प्रत्येक कार्य करतो आणि प्रत्येक जीवनातील त्यांना व्यक्ती आठवण करतो. समाजातील प्रत्येक व्यक्ती त्यांना त्यांच्या कार्यामुळे आठवण करतो आणि प्रत्येकजण त्यांना नम्र करतो. आणि इथे मी माझे शब्द संपवितो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.